आणि गरबा खेळताना तरुणाचा हृदयविकारानं मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. पुण्यातील चाकणमधील ही घटना, तर घटनेचा व्हिडिओ समोर आलेला आहे. नवरात्रोत्सव काळात मोठ्या प्रमाणात अनेक ठिकाणी गरब्याचं दांडियाचं आयोजन केलं जातं आणि या गरब्यात आणि दांडियात मोठ्या प्रमाणात खरं तर तरुणाई इथे सहभागी होते. गरबा खेळताना तरुणाचा हृदयविकाराने मृत्यू झाल्याची माहिती समोर येते, घटना समोर येते. पुण्यातील चाकणमधील ही घटना आहे. तर या संदर्भात अधिकचा तपशील देत आहेत आमचे प्रतिनिधी अविनाश परबत. अविनाश, नेमकं काय झालंय?
नक्कीच आपल्याला माहिती गेल्या काही दिवसांपासून देशभरामध्ये गरबा खेळला जातोय, नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातोय. अशातच काल रात्री आपल्या एका एका चिमुकल्यासोबत गरबा खेळत असताना एकाला अचानक भुरळ आली आणि भुरळ आल्यानंतर खाली पडल्यानंतर काही वेळातच त्याचा मृत्यू झालेला आहे. अतिशय दुर्दैवी घटना ही समोर आलेली आहे.
जी
त्याच्यावर आता पोलीस तपास करत आहे की जवळपास याचा हा हृदयविकाराच्या झटक्याने याचा मृत्यू झाल्याची आशंका वर्तवण्यात येत आहे. परंतु काही ही अतिशय दुर्दैवी जी घटना आहे ती आता समोर येत आहे.
जी
आज गरबा खेळत असताना एकाला भुरळ आली आणि भुरळ आल्यानंतर काही क्षणातच त्याचा मृत्यू झालेला आहे. अतिशय दुर्दैवी घटना अशी आपल्या या नवरात्रोत्सवामध्ये समोर येत आहे.
जी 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 धन्यवाद अविनाश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.